लाडक्या बहिणींचे आधीचे पैसे परत घेणार नाही, अपात्र बहिणींना जानेवारीपासून लाभ मिळणार आहे, अदिती तटकरे यांनी घोषणा केली आहे. लाडकी बहीण योजनेमध्ये दिलेला लाभ परत घेतला जाणार नाहीये. अपात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना जानेवारी महिन्यापासून सन्मान निधी वितरित केला जाणार आहे. लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये यापूर्वी जमा करण्यात आलेला सन्मान निधी परत घेणार नाही, अशा आशयाचं ट्विट बाल आणि महिला विकास मंत्री अदिती तटकरे यांनी केलं. आणि दरम्यान मंत्री अदिती तटकरे यांनी नेमकं ट्विट काय केलंय ते आपण पाहूयात. योजनेमध्ये दिलेला लाभ परत घेतला जाणार नाही. अपात्र बहिणींना जानेवारीपासून सन्मान निधी नाही. खात्यामध्ये यापूर्वी जमा झालेला सन्मान निधी परत घेणार नाही. जमा सन्मान निधी परत घेणं उचित ठरणार नाही.